दर आठवड्याच्या TRPच्या शर्यतीत कोण बाजी मारणार याची उत्सुकता प्रेक्षकांप्रमाणे मालिकांमध्ये काम करणाऱ्या कलाकारांना देखील असते. स्टार प्रवाह, झी मराठी, कलर्स मराठी या वाहिनींमध्ये TRPच्या शर्यतीत अव्वल राहण्यासाठी नेहमीच चढाओढ सुरू असते. गेल्या काही वर्षापासून स्टार प्रवाह वाहिनी TRPमध्ये आघाडीवर असल्याचे पाहायला मिळत आहे. स्टार प्रवाहची ठरलं तर मग ही मालिका गेली 1.5 वर्ष TRPच्या शर्यतीत पहिल्या स्थानावर आहे. या मालिकेने सगळे रेकॉर्ड्स ब्रेक मोडून आपले स्थान कायम टिकवून ठेवले आहे. तर या मालिकेच्या मागोमाग कलाच्या लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा दुसऱ्या स्थानी नंबर लागतो. अनुक्रमे तिसऱ्या आणि चौथ्या स्थानावर या आठवड्यात प्रेमाची गोष्ट आणि तुझेच मी गीत गात आहे या मालिकेची वर्णी लागते. यापैकी तुझेच मी गीत गात आहे या मालिकेने 16 जून रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. याऐवजी वाहिनीवर लोकप्रिय अभिनेत्री शिवानी सुर्वेची थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. त्यामुळे येणाऱ्या आठवड्याच्या TRP पाहून या नव्या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर जादू केली की नाही, शिवानीचे पुनरागमन यशस्वी ठरले की नाही, या सगळ्या प्रश्नांचा उलगडा होईलच. TRPच्या यादीत नेहमीप्रमाणे स्टार प्रवाहाचे वर्चस्व कायम आहे. टॉप 10 मध्ये सगळ्या याच वाहिन्यांच्या मालिका आहेत. परंतु या सगळ्यात झी मराठीच्या नव्याने चालू झालेल्या मालिकांनी झेप घेतली आहे. या आठवड्यात शिवा आणि पारू या दोन्ही मालिका अनुक्रमे 15व्या आणि 16व्या स्थानावर आहेत. यापूर्वी या मालिका रेटिंगमध्ये आणखी खाली होत्या. त्यामुळे याचं रेटिंग आता आधीच्या तुलनेनुसार सुधारले असल्याचे TRPचा रिपोर्ट पाहून स्पष्ट झाले आहे. टॉप 10 मालिकांची यादी. ठरलं तर मग, लक्ष्मीच्या पावलांनी, प्रेमाची गोष्ट, तुझेच मी गीत गात आहे, घरोघरी मातीच्या चुली, येड लागलं प्रेमाचं, ठरलं तर मग रविवार महा एपिसोड, अबोली, साधी माणसं, मन धागा धागा जोडते नवा. या दरम्यान आई कुठे काय करते या मालिकेचा TRP सुद्धा स्लॉटमध्ये बदल केल्यापासून कमी झाला आहे. आता ही मालिका दुपारी प्रसारित केली जाते. याआधी ही मालिका टॉप 5 मध्ये असायची. याशिवाय झी मराठीच्या तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा TRP सुद्धा आधीच्या तुलनेनुसार कमी झाला आहे. काही महिन्यांपूर्वी ही मालिका टॉप 15 मध्ये असायची, परंतु आता चित्र बदललं आहे. आता पुढच्या आठवड्यात शिवानी सुर्वेच्या नव्या मालिकेमुळे TRPवर काय परिणाम होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्हाला कोणती मालिका पाहायला जास्त आवडते हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.